चोरीच्या संशयात घरकाम करणाऱ्या शीतली_थापा या महिलेला गाडगेनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन तिला महिला पोलिसांनी नाही तर गाडगेनगर पोलिसांनी बेदम मारहाण केली. एवढंच नाही तर तिला करंट देऊन मरण यातना देण्यात आल्याचे शीतलीने स्पष्ट केले. यावर सिटी न्यूजने सुरुवातपासूनच हा वृत्तांत प्रसारित केला. हाच वृत्तांत पाहून आता अनेक राजकीय महिला पदाधिकारी शीतली_थापाला न्याय मिळवून देण्याकरिता सरसावल्याचे दिसून येत आहेत. मारहाण प्रकरणात दोषी पोलिसांवर कडक कारवाई मागणीला आता सर्वत्र जोर धरत आहेत. मारहाण प्रकरण चौकशीला आता डीसीपी सागर_पाटील यांनी सुरुवात केली असून लवकरच सत्यता समोर येणार आहेत.
अमरावती शहरातील घरकाम करणारी शीतली_थापा पोलीस मारहाण प्रकरण आता चांगलेच गाजत आहे. गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील नेपाली कुटुंबातील शीतली_थापा या घरकाम करणाऱ्या महिलेला चोरीच्या संशयावरनं तिची गाडगेनगर पोलिसांनी बेदम पिटाई केल्याची खळबळजनक घटना आता दूरपर्यंत पोहोचली. गाडगेनगर पोलिसांनी तिच्याविरुद्ध गुन्हे दाखल न करता तिला थर्ड डिग्रीचा वापर करून मारहाण केल्याचा आरोप शीतली_थापा यांनी केल्याने आता गाडगेनगर पोलीस संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. हीच बातमी प्रकाश झोतात येण्यापूर्वी अनेक नेपाळी कुटुंब सर्वप्रथम सिटी न्यूज कार्यालयात दाखल होऊन सर्व घडलेली मारहाण घटना स्पष्ट केली आणि सर्वात आधी सिटी न्यूज चॅनलने हाच वृत्तांत प्रसारित केला. घटना कधी घडली, कोणाच्या चोरीची तक्रार होती, शीतली_थापा यांना ताब्यात घ्यायला कोणते पोलीस गेले होते, याचा संपूर्ण घटनाक्रम, शीतली_थापा यांच्यासह नातेवाईकांची प्रतिक्रिया असे अनेक वृत्तांत गेल्या चार दिवसांपासून सिटी न्यूज चॅनलवर प्रसारित होत आहे. आमचा उद्देश एवढाच आहे की जर खरंच शीतली_थापा या महिलेला पोलिसांनी थर्ड डिग्रीचा वापर करून मारहाण केली असेल तर नक्कीच त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाई होणे अपेक्षित आहे. सिटी न्यूज चॅनलच्या वृत्तांतानंतर इतर अनेक प्रादेशिक वृत्तवाहिनीसह वृत्तपत्रात सुद्धा बातम्या झळकल्या. याच घटनेची दखल काँग्रेस नेत्या ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी घेऊन चौकशी आणि दोषींविरुद्ध कारवाईची मागणी करण्यात आली. अखेर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी शीतली_थापा यांच्यासह त्यांच्या कुटुंबाला पोलीस आयुक्तालयात बोलावून त्यांचे बयान नोंदविले. मारहाण चौकशी प्रकरण डीसीपी सागर_पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली. सिटी न्यूज चॅनलवरील शीतली_थापा पोलीस मारहाण प्रकरणाचा वृत्तांत पाहून आता शहरातील अनेक राजकीय महिला पदाधिकारी शीतली_थापा यांच्या बाजूने सरसावल्या आहेत. पोलिसांनी निष्पक्षपातीने चौकशी करून दोषी पोलिसांविरुद्ध कडक कारवाईच्या मागणीला आता जोर धरताना दिसून येत आहे. या घटनेवर महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस सचिव प्राध्यापक सुजाता झाडेसह महिला शहर काँग्रेस अध्यक्षा जयश्री वानखडे यांनी शीतली_थापा यांना न्याय देण्यात यावा आणि दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी प्रतिक्रियेच्या माध्यमातून मागणी केली आहे.
नमस्कार. आज सिटी चॅनल न्यूजवरून मी एक बातमी बघितली आणि खरंच मनाला अशी वेदना देणारी ती बातमी होती. नुकतंच मी पेपरमधून वाचलं होतं किंवा सिटी चॅनल न्यूजवर बघितलं होतं की थापा या मुलीनी आगीत होरपळणाऱ्या लोकांना वाचवण्याची कामगिरी केली म्हणून तिचा सिटी न्यूजनी सत्कार घेतला. परंतु आजची ही जी बातमी आहे हे इतकं वाईट वाटलं की ती जी थापा म्हणून आहे महिला, तर त्या थापा महिलेला थर्ड डिग्रीची मारहाण पोलीस स्टेशनमध्ये, गाडगेनगर पोलीस स्टेशनमध्ये झाल्याचं वृत्त जे प्रसारित झालं तर वाईट वाटलं. कारण असं मला म्हणायचं नाही की चोरी केली आणि काही गुन्हा महिलांनी केला तर तुम्ही सोडून द्या, तो महिला असो या पुरुष असो, पण तो जर का दोषी असेल तर निश्चित तुम्ही कार्यवाही करा. परंतु मला हे म्हणायचं आहे की या महिलेने चोरी केली हे सिद्ध झालं का? तुम्हाला C C T V footage मिळाले का किंवा तुम्हाला काही प्रूफ मिळाले का की ज्याच्यामुळे तिने चोरी केली हे तुम्ही सिद्ध करू शकता? मग हे सिद्ध न होता तुम्ही त्या महिलेला, एका महिलेला थर्ड ग्रेडपर्यंत मारहाण करता, हे कितपत योग्य आहे? तिला होणाऱ्या वेदना, यातना आणि मानसिक जो आत्मविश्वास ती गमावून बसेल, तर मला एक सांगा की ह्या कोण वापस देईल हो तिच्या? शेवटी मला या महिलेने इतकं भोगलं याचं मात्र मला अतिशय वाईट वाटतंय की खरोखर हे व्हायला नको होतं. आणि खरोखर विनाकारण जर हे झालं असेल किंवा ती महिला जर दोषी नसेल, निर्दोष असेल, तर ज्या लोकांनी ह्या गोष्टी केल्या त्यांच्यावर कार्यवाही होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि माननीय आयुक्त रेड्डी साहेब हे निश्चितच यावर सखोल अभ्यास करून कार्यवाही करतील अशी मला अपेक्षा आहे.
मी अमरावती शहर महिला काँग्रेस अध्यक्ष जयश्री राहुल वानखडे. नऊ जूनला जी घटना घडली गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत, एफ आय आर न दाखल करता स्टेशन डायरीमध्ये नोंद पण त्याची नाही आहे, परंतु एका महिलेवर अत्याचार अत्यंत निंदनीय, म्हणजे सांगू शकत नाही, कारण त्या महिलेचे हाल पण बघितल्या जात नव्हते. कारण जेव्हा ती काम कामाला आपण महिला ठेवतो या गोष्टीची तुम्ही पण चौकशी करायला पाहिजे. आपण असे आरोप जेव्हा लावतो, आपण प्रामाणिकपणे आपण तरी बाहेरून आलेल्या व्यक्तींवर जेव्हा विश्वास करून समजूनच सगळ्या गोष्टी करत असतो आणि घरात काम करणाऱ्या महिला म्हणजे त्या गोष्टीचा आपण पण विश्वास ठेवला पाहिजे. आज पोलीस कर्मचारी क पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना त्या महिलेला जी मारहाण केली आहे, जेव्हा तिला अरेस्ट केलं त्या महिलेला, तेव्हा महिला पोलीस कर्मचारी पण त्यांच्यासोबत न नसताना एक पुरुष कर्मचाऱ्यांनी त्या महिलेला अरेस्ट केलं आणि तिला मारहाण केली. मारहाण अशा पद्धतीची केली की तिला चालता येत नव्हतं. तिला मला तरी वाटते इलेक्ट्रॉनिक शॉर्ट पण तिला दिलेले असेल आणि तिला बोलता येत नव्हतं, तिला एक तर भाषा समजत नव्हती, ही आपण समजून घ्यायला पाहिजे. ही कारण पोलीस कर्मचाऱ्यांना माहिती आहे की आपणच हे एका महिलेला जेव्हा अरेस्ट करत आहे, एक महिला महिला कर्मचारी आपल्यासोबत असायला पाहिजे, तिची भाषा समजून घेणारं कोणीतरी असायला पाहिजे. आणि तिला कंटिन्यू तुम्ही दहा वाजतापासून ताब्यात घेतलेलं, तिला सहा वाजता सोडताय, कंटिन्यू तिला मारता आहे, हे योग्य नाही आहे, हे फार निंदनीय आहे. ज्यांनी कोणीही त्यांच्या तिच्यावर अशा पद्धतीचा अत्याचार केला असेल त्यांच्यावर नक्कीच मी महिला काँग्रेसकडून म्हणेल की कार कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि अमोल सर नक्कीच त्यांच्या पडताळणी करतील, सरांनी तर आदेश दिलेलेच आहे. मी महिला काँग्रेसकडून या गोष्टीचा तर निषेध व्यक्त करतेच. एकीकडे आपण बघतो ती थापा नावाचीच एक दुसरी मुलगी होती की तिने कितीतरी लोकांचे जीव वाचवले. एवढं मोठं गॅस स्फोट होस होत असताना आपण म्हणजे जिवंत हानी जी होती तिच्यामुळे ती जिवंत हानी झाली नाही आणि कितीतरी लोकांची घरं वाचली. आपण बघतो दोघीकडे एक महिला ती आणि एक महिला ही एके महिलेवर अत्याचार करतो आहे, एक महिला ही, तर प्रत्येक गोष्ट समजून घेऊनच पोलीस कर्मचाऱ्यांनी पण कारवाई करावी. सगळं असं ताबडतोब कर कारवाई करून कुठल्याही महिलेला मारहाण करू नये असं मी महिला काँग्रेसकडून म्हणते. आणि जयश्री वानखडे महिला काँग्रेस अध्यक्ष सर्व महिलांना सांगते की अत्याचार होत असताना तो सहन करणं हा तेवढाच गुन्हा आहे, पण पोलीस कर्मचारी हे कायद्याने कायद्याने त्यांना हा त्यांनी हा गुन्हाच केला आहे. महिलेला हा गुन्हा आहे, कायद्यासाठी तुम्ही आहे, पण हा हा बघतो आपण तुम्ही एका महिलेवर अत्याचार करून हा कायदा तुम्ही हातात घेतला आहे. तर मी परत साहेबांना सांगेल की ज्यांनी कोणी या गोष्टीवर महिलेला हे केलेलं असेल त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी असा मी महिला काँग्रेसकडून निषेध व्यक्त करते. धन्यवाद.